गुड मॉर्निंग माझ्या मित्रमैत्रिणी, तर कशा आहात? बऱ्या आहेत ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. आणि सकाळचे वाजले साडेसहा आणि गॅसवरती मांडलेले मी भात आणि भात पण शिजले बघू शकता. तर मी झोपून उठले तेव्हाच मी जागा झाडून घेतली आत आतमधून आणि बाहेरून अंगण आणि राम आणि आरोही झोपल्या बघू शकता तुम्ही. आणि राम उघडा झोपलेला आहे, तो जास्त प्रमाणात उघडाच झोपते. किती पण सर त्याला झोपवला तरी तो उघडाच जास्त झोपते. आणि आरोही पण झोपलेली आहे. आणि इथे मी पोळा चिरून घेतलेली आहे आणि कांदे टमाटर कोवळ्याची भाजी बनवणार आहे आणि अद्रक लसूण वाटण्यासाठी ठेवलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असाल चॅनलवरती नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. इथे तेल गरम झालेलं आहे आणि इथे मोहरी आणि जिरा टाकणार आहे. त्यानंतर कांदे चिरून घेतलेले आहेत, तर कांदे आता मी टाकून घेते. आणि गोडनिंबाचा पाला पण आणलेली आहे तोडून, तर ते गोडनिंबाचा पाला पण टाकून देते. मग कांद्याच्या ला पूर्ण शिजू देते तेलामध्ये. मग त्यानंतर मी अद्रक लसणाचा पेस्ट टाकणार आहे. तर इथे तेलामध्ये अद्रक लसणाचे पेस्ट शिजून राहिलेले आहे. तोपर्यंत मी कणिक मळण्यासाठी काढून घेते कोयपऱ्यामध्ये. इथे अद्रक लसणाचे पेस्ट तेलामध्ये छानपैकी शिजलेलं आहे. तर आता याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद आणि धनिया पावडर आणि थोडा गरम मसाला मी याच्यामध्ये टाकणार आहे. मग त्यानंतर मी टमाटर टाकणार आहे. इथे मी गुड्डनच्या पप्पासाठी पाणी मांडून राहिलेले आहे आणि ते पाणी भरून राहिले आहेत नळाचा. तर मी ते पाणी मांडलेले आहे. आता मी कणिक मळून घेते, मग मुरून राहते कणिक. त्यावर एक भाजी पण शिजून जाते घोड्याची.
तुम्ही बघू शकता इथे माझी कणिक मळून झालेली आहे आणि पाणी पण गरम झालेलं आहे यांच्यासाठी आणि थोडी भाजी पण शिजत आलेली आहे पोळ्याची. तर मी आता पोळ्या करून घेते मी. तर आणि राम आणि गुड्डन दोघे पण उठले आहेत. तर राम माझ्याजवळ उभा आहे, बघू शकता तुम्ही, इथं खाली आहे. तर धरून धरून मला आहे पकडून. तर पोळ्याची भाजी पण शिजलेली आहे इथे. मी पोळ्या अगोदरच लाटून ठेवलेली होती, तर ताटामध्ये पोळ्या लाटून ठेवलेल्या आहे आणि राम मला पकडून आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी आता पोळ्या शेकून घेते पूर्ण आणि तो राहून पण नाही राहिलेला आहे आणि गरमी खूपच होऊन राहिली आहे, बघू शकता तुम्ही. तर तो धरून आहे आणि आरोही दरवाज्यात बसलेले आहे, तर ते पण आत्ताच उठले आहे, दोघे पण उठलेले आहेत. आणि आरोहीचे पप्पा गेले आहेत आंघोळीला. तर पोळ्या पूर्ण शेकून घेते मी. तर स्वयंपाक वगैरे सर्व झालेलं आहे आणि गुड्डनचे पप्पा पण गेलेले आहेत कंपनीमध्ये. तर आता हे बाकीचे कामं आहेत, बघू शकता कसं पसरलेलं आहे, सर्व उचलायचं आहे, खांद्यामध्ये काढून ठेवायचं आहे भाजी भाजी. आणि हे त्या दिवशी अंगणवाडीमधून आणलेले होते खाऊचे पुडे, रामचे आहेत. रा गुड्डनले ते भेटत नाही कारण की ते तीन वर्षाची झाली, तर आता ते बंद. आता रामचे आहेत खाऊचे पुडे. तर अगोदर हाय हाय कर गुड्डन, कशात म्हणा चांगली बोल. जाऊ दे ना, मी आईले म्हणते खाऊच नाही आणायचं इले. मोठी जात माझी टिकली लावून आहे, टिकली लागा हां टिकली लावून आहे. हा पुढे उचलून राहिला कारभारी आमचा. तर पूर्ण उचल वाचल करून घेते ना. थोडी गरमी होते, असं वाटतं की फॅन जवळच बसून राहा मस्त. हम्म, तसं अगोदर हाताला लागला तरी बघू शकता ती मस्ती करते. तर आणखी बुधवारला तिने दवाखान्यात नेणार तिचे पप्पा. तर कसा शांत राही ना, रविवारला सुट्टी राहते, पण आता दोन महिने त्यांना रविवारला सुट्टी नाही राहणार आहे. आता बुधवार म्हणजे दोन महिने बुधवारी सुट्टी राहणार आहे, तर ते बुधवारी नेणार आहे दवाखान्यामध्ये. चांगली राही ना गुड्डन, शांत पड हळू जा उतर. आणि उचल वाचल करायचं सर्व. मी बसून काम कोण करन. आणि हे आहे लाकोरीची डाळ आणली आहे त्यांनी घेऊन. आणि हे लागल मुंगाची डाळ आणि उडदाची डाळ पण आहे तिथं, तर त्या डब्यावरती ठेवलेली बघू शकता. इथं आहे त्या डब्यावर तिथे ठेवलेली आहे.
आणि तांदूळ भिजू घालून ठेवलेली आहे मी, म्हणजे ते पापड्या करायचे आहेत. तर उडदाची डाळ आणि तांदूळ आणि साबुदाणा थोडासा आणि थोडं पावडर ते मिक्स करून चक्की बनवून द्यायचे दळायला. तर मी या तांदूळला एका साईडला काढून घेते, मग दुपारला मग वा वाळू टाकून घेईन उन्हामध्ये, मग चक्कीवर न्यायचं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि स्किप नको करा व्हिडिओला, अर्ध्यामध्येच पूर्ण बघत जा तुम्ही व्हिडिओ. का करते? हां, तर रात्री रात्रीला रामनं सू केला होता, तर कसं अंधार होता जास्त, म्हणजे आम्ही जास्त लाईट लावून झोपत नाही, लहानचं छोटंसं लाईट राहते. तर सू केला होता त्यांना पूर्ण कपडे सोले केले होते बनियान, तर मी <laughs> गुड्डांची बनियानच घालून दिली. तर रामची बनियान समजून गुड्डांची बनियान घालून दिली, त्याला पूर्ण ढिली ढिली झाली आहे, बघू शकता. आ हा किती ढिला ढिला हाय करा आय. आम्हाला सपोर्ट करा, म्हटलं आम्हाला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर इथे मी पूर्ण आता व्यवस्थित करून घेते. देवानावरती जे वाकरा घेण्यात बेडशीट आहेत मग सर्व काढून घेते, कारण की ते धुण्यासाठी काढणार आहे. तर कसं चार पाच दिवसातच लवकरच किटतेत. आणि गुड्डन बघू शकता खेळून राहिली आहे चुंगडीसोबत, ते चुंगडी पांघरून आहे आणि हे राम पॅन्ट धरून खेळून राहिलेलं आहे आपला पॅन्ट धरून. तर हे पूर्ण जे बेडशीट आहे ते काढून घेते दिवाणावरून. तर मी ते पॅन्ट रामच्या आहेत रात्रीला झोपण्याच्या वेळेस ठेवते मी उशाखाली. कसं ते जो जो जेव्हा तो सू करते तर तेव्हा पॅन्ट लागते, तर अंधारात काही दिसत नाही, तर मग सोबतच मी ठेवते उशाखाली. तर ते मी ठेवून दिलेले आहे. आणि थैल्यामध्ये जे खाऊचे पॅकेट आहे अंगणवाडीतून आणलेले ते पण एका थैल्यामध्ये ठेवून देते मी. आणि आरोहीला उठ म्हणून राहिले, ते उठून नाही राहिले, तरी पण तिला आता उठावंच लागेल. तर ते तरी खेळून राहिलेले, कसं हाताला लागला तरी पण तो तिची मस्ती काही कमी होत नाही. आणि आता पूर्ण बे ते बेडशीट आहे निर्म्यात टाकून घेते, वे मागं नेऊन ठेवते आणि ती चिंगुडी आहे ते ठेवून देते. ते तो चपडा आरोहीच्या पप्पाने आणलेला होता, कंपनीमधून घेऊन आणलेला होता. तर आता ते दिवाणावरचे ते पूर्ण झटक झटक करून घेते मी.
मी गादीवरचे सर्व बेडशीट काढून ठेवलेले आहे आणि बेडशीट ते धुण्यासाठी बाहेर नेऊन ठेवलेले आहे मी. आणि जे आता मी जागा झाडून घेते तर ड्राममध्ये थोडेफार तांदूळ होते खा तर ते खाली करण्यासाठी मी आता ते तांदूळ पूर्ण काढून घेते सुपामध्ये. तर जास्त नव्हते, थोडे होते. तर याच्यामध्ये गहू भरायचे आहेत, म्हणजे गहू सांगलेले आहेत त्यांनी काकूला. तर मग ते काढून घेते मी याच्यामध्ये सुपामध्ये. आणि राम बघू शकता तुम्ही, वाकू वाकू बघून राहिलेलं आहे. असं कोणतं पण काम करत राहिलं तर ते तो पण मधामधामध्ये येते आणि काही फेकण्याचा प्रयत्न करते. तर तांदूळ काढले तरी तो फेकासाठी करत होता. तर पूर्ण तांदूळ काढून झालेले आहे, बघू शकता तुम्ही. तर हे ड्रामच्या खालची जागा आहे, तर मी ते झाडून घेते. तर जास्त फार कप कचरा जमा झाला नव्हता, कारण की तिथून गुड्डनचे पप्पा काढू काढू कधी कधी झाडत होते ते. तर ते जास्त तांदूळ नसल्यामुळे तर मग खालीच करावं लागलं मला. तर ते ड्राम पण मला धुवा लागणार आहे. आणि आता पूर्ण मी जागा झाडून घेते. आणि राम बघू शकता तो वाकू वाकू काहीतरी बघून राहिलेला आहे ड्रामच्या मागे. तर हे जे चुंगडे आहेत ते पण मला घड्या करून व्यवस्थित ठेवायचे आहेत. अगोदर हे झाडून घेते. तर कसं यांना चिवडा देत होती, त्या चिवडा पण सांडला होता, तर जास्तच कचरा झालेला होता. तर आता पूर्ण जे उचलू उचलू सर्व सामान आता व्यवस्थित झाडून घेते मी. माटा खालून गुंडागिन घालून कसं कचरा राहते तर लवकर जमा होते. तर उचलून उचलून झाला तर व्यवस्थित कचरा पण नाही राहत. तर मी सर्व उचलून घेईन, सर्वच व्यवस्थित मी झाडते, झाडाचं राहिलं तर. हा बघू शकता राम अजून अजून तो राम कसं धरून आहे, वाकू वाकू पाहून राहिलेला आहे. कसं आपण कोणता पण काम करत राहिला तर तो मधमधामध्येच येत राहतं. तर यांच्या धाका राम अजून हात लावत होता तांदळाला. तर मग दिवाणाखालीच मग मी सूप ठेवलेलं आहे तांदळाचं. मी रात्रीच्या जेवणाचे भांडे वगैरे सर्व घासून ठेवलेली होती. तर मग ते रात्रीचे भांडे टोपल्यामध्ये ठेवली होती. तर मग आता मी रॅकमध्ये पूर्ण भांडे लावून घेते आणि काकूच्या घरचे जे भांडे होते तर ते गुड्डनला देते, ने नेऊन दे म्हणून. तर ते नेऊन देऊन राहिलेले आहे काकूच्या घरी. तर पूर्ण भांडे मी आता लावते.
तर माझी फरशी पुसून सर्व झालेले आहे आणि राम आणि गुड्डनसाठी पाणी मांडलेलं आहे. आणि बघू शकतो दिवाण व्यवस्थित लावून झालेला आहे आणि बेडशीट धुवायला टाकले, निरमा टाकले आहेत कपडे. रामचे कपडे काढून द्यायचे राहिले, कपडे काढून घेते. आंघोळ नाही करायची का? का खाताय? दे, का खाताय? दे ना, दे, मी खाऊ. छान. गॅस ओटा वगैरे सर्व पुसून झालेला आहे. कपडे काढून घे रामू, कपडे नाही काढत का? आंघोळ नाही करायचे? बॉटल उठ ना, चल ये आंघोळ करून दे, चल कपडे काढ. कसं फ्रेश आहे फरशी घेऊन पुसला कसं छान असं फ्रेश. हा झोपला. उभी उभी वे, लवकर उभी वे, उभी वे, उभी उभी वे, उभी वे. चांगली आहे, चांगली रात जाणं. हा बघा कसा बसला. ए कपडे गंदे नाहीत का? आ का झोपलाय? तिथे टोपले ठेवलेलं आहे, भाजीपाला ठेवले आहेत टोपल्यामध्ये. दोघांची पण आंघोळ झालेली आहे, तयारी झाली आहे, बघू शकता तुम्ही. आणि गुड्डनची पण झाली आहे. गुड्डन तिकडे, गुड्डन कुठं आहे गुड्डन? मग आई येणार आहे. दोघांची तयारी झाली आहे. याला झोपवून घेते, नंतर मी आंघोळ करायला जाते. मग कपडे पण निरमामध्ये टाकून ठेवलेले, भिजू घालते. आ हो हो येणार आहे. झोपणार हा जुजू गाय का? जुजू गाई हसून राहिला, हसून राहिला. जुजू गाय कर ना, कर ना जुजू गाई. आ दात दाखवते टकलू, नसा पाडणार का बोट दाखवते टकलू. तुला झोपवून घेते, मग नंतर आंघोळ करते. झोपणार. बघू शकता इथे माझे पूर्णच कामं झालेले आहेत, आंघोळ कपडे सर्व. आता जेवण करून घेते, कारण की आता पूजा पण झालेली आहे. राम पण झोपलेलाच आहे, तो पण. Bye bye
Bye.
पुन्हा
Bye.
Bye, पुन्हा भेटू. <laughs> बाय.